बैलगाडी क्षेत्राची पंढरी म्हणजेच पेडगावचं हिंदकेसरी. मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरीचं आदतचं मैदान आज पार पडते आणि या आदत मैदानातील सर्व गट पूर्ण आले. त्यानंतर आता लवकरच सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि त्या चिठ्ठीनुसार महाराष्ट्रात लाडका दशमी हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आज राजा आणि बकासुर गट क्रमांक 80मधून गटपासून सेमीसाठी पात्र झाले. गाडीला तुफानच स्पीड लागली. आता सेमीमध्ये कोणत्या पाहायला मिळेल? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 10 तास क्रमांक 6वरती राजा आणि बकासूरची गाडी आपल्याला पाहायला मिळेल. तर बघूया मित्रांनो, आज गाडीमधूनच लागले, पण एवढंच की सेमी थोडासा लेट आहे. 10वा सेमी झाल्यानंतर लगेच फायनल होईल, त्यामुळे फायनलला विश्रांतीसाठी टाईम भेटणार नाही असं मित्रांनो, तरी हरकत नाही. गाडीमधून लागली आहे आज, पब्लिकचा काय विषय नाही. बघूया गाडीला स्पीड कसं लागतंय. नक्कीच आज बकासुर गोलाला दिसेल हीच वगैरे महाराजांच्या प्रार्थना. एक नंबरची मानकरी होईलच. बघूया राजा आणि बकासूरला या सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.